हम्म. नमस्कार शेतकरी बांधवांनो, अद्रक पोषणाच्या काळामध्ये आपण जे साईज बूस्टर किट दे दिले आहे त्याचे उत्कृष्ट रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहेत. किती सुंदर पद्धतीने हा या ठिकाणी अद्रकीचा कंदाची साईज डेव्हलप होते. आपण डोळ्याने बघू शकतो की या ठिकाणी एक हात अशा पद्धतीने याची साईज लांबलेली आहे. आणि तुम्ही जरी या ठिकाणी बघू शकता की कशा पद्धतीने खड्याच्या <coughs> जो आकार आहे तो सुद्धा खूप सुंदर पद्धतीने डेव्हलप होतो. शेतकरी बांधवांनो, साईज बूस्टर किट ही कशा पद्धतीने अद्रकीचा कंद लाभवतोय तसं प्रत्यक्ष डोळ्यासमोर उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहेत. सगळ्या पद्धतीने आपण याचे व्हाईट रूट सुद्धा आपण बघतो की जे आपले जमिनीत पडलेले अन्न ते सुद्धा खूप उत्कृष्ट उत्कृष्टरित्याने उचलण्याचं काम आपल्या किटच्या माध्यमातून होतोय. आणि ह्या ठिकाणी आपण लेअर बघतो मोजता आणि त्यासोबतच याचे जे लेअर आहेत प्रचंड प्रमाणामध्ये डेव्हलप होत आहेत. आणि हा खडा आपण बघू शकतो की किती सुंदर पद्धतीने पांगलेला आहे. याचे सगळे उत्कृष्ट रिझल्ट आपल्या साईज बूस्टर किटचे आहेत. आणि या खड्याची लांबण सुद्धा आपण बघू शकतो, जाडी आपण बघू शकतो, पानाची ग्रीनरी आपण बघू शकतो. सगळ्या पद्धतीने कशा उत्कृष्ट पद्धतीने प्लॉट डेव्हलप होतो आपल्याकडे. या सदरील प्लॉटला जे आपले शेतकरी मित्र आहेत त्यांनी ही साईज बूस्टर किट वापरली होती, तर त्यांच्याकडनं आपण समजून घेऊ की सर नमस्कार, आपण याला साईज बूस्टर किट दिली होती, ती दिल्यानंतर ही साईज डेव्हलप याच्याबद्दल आपल्याला काय वाटतं बरं?
नमस्कार. हो, एकदम सर, मी गावातल्या श- व्यक्तीला आनंद केला, शेतकऱ्याला, तर शेतकरी एकदम खुश झालेले आहे आणि पाहून सनी ते सांगता आम्हाला मागच्या वर्षी ही किट वापरायची आहे.
हां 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 बरं. शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांची अजून सुद्धा व्यवस्थित प्रकारची कंदाची डेव्हलपमेंट झाली नसेल अशा सर्व शेतकऱ्यांना आम्ही सांगतो की आमची साईज बूस्टर किट तुम्ही वापरा आणि अशाच प्रकारचा उत्कृष्ट रिझल्ट सुद्धा आपल्या शेतामध्ये तयार करा. तर शेतकरी बांधवांनो, ही सगळी जी कमाल आहे याची आपण स्टोरेज बघू शकतो. स्टोरेज सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे, पानाची ग्रीनरी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे, त्यासोबतच जो जारवा आहे मुळ्यांचा तो सुद्धा खूप छान पद्धतीने डेव्हलप झाला. तर ही जी किट आहे ही वापरून आपण समाधानी आहात का?
हो सर, आम्ही एकदम समाधानी आहे आणि बाकीचेही शेतकरी ही किट मागताय.
हां हां बरोबर. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.